नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज ब्लाउज वरुन माप कसं घ्यायचे आहेत आणि त्याची पेपर कटिंग कशी करायची आहे ते ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. मेजरमेंट हेच पूर्ण स्क्रीनवर दाखवलेलं आहे. त्याची तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. त्याच्यासाठी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तो आलेला आहे आठ इंचाला दोन पॉईंट कमी. कमर हे असं सव्वीस इंच येतं आहे, परंतु आपल्याला नंतर पूर्ण ओपन करून मोजायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. पुढचा गळा आलेला आहे सहा साडेसहा इंच, तो कटिंग करताना आपल्याला सात इंच करायचा आहे, कारण शिलाई मार्जिन आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करावं लागणार आहे. मागचा गळा आहे नऊ इंच. आता आपल्याला इथं डाट हा किती अंतरावर घ्यायचा आहे, तो आहे साडेतीन इंचावर. आर्म होल मोजून घ्यायचा आहे साडेपाच इंच. आर्म होलचा घेर मोजून घ्यायचा आहे, तो आलेला आहे आठ इंच. बाहीची लांबी मोजून घ्यायची आहे, ती आहे चार इंच. दंडघेर मोजून घ्यायचा आहे, दंडघेर आहे सहा इंच. आता आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे. कमर आलेला आहे सत्तावीस इंच. याच्यावरून आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी सिंगल पेपर घेतलेला आहे. तेरा इंच तयार उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला चौदा इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. शोल्डर घ्यायचा आहे पाच इंच. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच.
इथं आपल्याला अर्धा इंचापेक्षा थोडं कमी डाऊन करून घ्यायचं आहे दोघंही बाजूंना. गळा आपल्याला फक्त पाव इंच, इथं आपल्याला दोन इंचाचा गळा घ्यायचा आहे आणि गळ्याची खोली घ्यायची आहे साडेनऊ इंच. आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. गळा हा साधा गोल घ्यायचा आहे. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, पावणे आठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. कमर घ्यायचं आहे सहा इंच, पावणे सात इंच, एक इंच डाटसाठी बॅक साईडच्या आणि दीड इंच शिलाई मार्जिन. इथं आपल्याला एक इंच आणि दीड इंचावर दोन खुणा करून बॅक साईडची आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. बॅक साईडचा डाट घ्यायचा आहे आपल्याला चार इंचावर. आता आपल्याला याची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. गळ्याला कट मारून घ्यायचा आहे. आता आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला बॅक साईडची केलेली कटिंग केलेला पॅटर्नची पूर्ण कॉपी करून घ्यायची आहे. फ्रंट साईडच्या कटिंगसाठी आपल्याला मुंड्याचा शेप हा बरोबर देऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा घ्यायचा आहे साडेसहा इंच आणि सव्वा दोन इंचाची रुंदी घ्यायची आहे. वरती मी ओपन केलेला आहे दोन इंचावर, तोही आपल्याला साधा गोल गळा घेऊन घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला एक इंच हा खाली अंतर फ्रंट साईडच्या कटिंगसाठी वाढवून घ्यायचा आहे. प्रिन्सेस कटसाठी आपल्याला एक इंच अंतर हे वाढवावं लागतं. आपल्याला वरून डाट पॉईंट घ्यायचा आहे. साडेदहा इंचावर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं साडेतीन इंचावर एक खूण करून घ्यायची आहे आणि पुढेही आपल्याला साडेतीनच इंचावर करायचं आहे, मात्र अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचं आहे. म्हणजे बरोबर वरती साडेतीन आणि खाली तीन इंचावर होतं. त्याच्यानंतर इथं आपल्याला फ्रंट साईडला I hook बनवायचे आहे, त्याच्यासाठी पाव इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला अडीच इंचाचा डाट घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटर काढलेल्या दोघही बाजूंना परत आपल्याला दोन्ही मध्ये सेंटरवर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. इथं अर्धा इंच बाहेर आणि इथं पाव इंच बाहेर अशा खुणा करून घ्यायच्या आहेत आणि प्रिन्सेस कटच्या पॅटर्नचा बरोबर आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं दीड इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. वरती आपल्याला एक इंच इतकं वाढवायचं आहे, ते आपल्याला मिळवून घ्यायचे आहे. ते अंतर का वाढवतो हे आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. वरती थोडंसं सरळ रेष करून घ्यायची आहे आणि प्रिन्सेस कटचा बरोबर हा शेप देऊन घ्यायचा आहे. मध्ये पाव इंच इतका अंतरावर पण आपल्याला कटिंग करायची आहे. इथं आपल्याला दोघंही बाजू बरोबर मोजून बघायचे आहे, दोघंही भाग सारखे यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला हा आकार मोजून घ्यायचा आहे. काही वेळेला प्रत्येकाचा सारखाच येऊ शकत नाही, कमी जास्त असू शकतो. माझा साडेचार इंचावर आलेला आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला तसंच मोजून घ्यायचं आहे आणि साडेचार इंचावर एक खूण करून घ्यायची आहे आणि तो तिरकस भाग आपल्याला पट्टीने सरळ रेषेत ओढून घ्यायचा आहे. म्हणजे दोघंही भाग शिलाई करत असताना हे सारखे येतात. वरच्या बाजूलाही परत आपल्याला तसंच मोजून घ्यायचं आहे.
इथं सहा इंचाला एक पॉईंट कमी आलेला आहे, तर दुसऱ्या बाजूलाही आपल्याला तसंच मोजून घ्यायचं आहे. इथं एक पॉईंट हा वर कमी आहे, तो आपल्याला वरती वाढवून घ्यायचा आहे आणि बरोबर शिलाई करताना कटिंग करताना लक्षात ठेवायचं आहे. हे भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि ह्या पॅटर्नचे आपल्याला बरोबर कटिंग करून घ्यायची आहे. इथं आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी डबल फोल्ड पेपर घेतला. बाहीची लांबी आहे चार इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून पाच इंचावर दोन खुणा करून घेतल्या. इथं मी सात इंचावर दोन खुणा करून घेतल्या. आधी मी आर्महोलचा घेर मोजून घेतलेला आहे आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. बॅक साईडचा आर्महोलचा घोर घेर मोजलेला आहे. इथं दंड घेर आहे सहा इंच. पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे आणि अडीच इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे. इथं दीड इंचावर सरळ रेष ओढून घेतली. त्याच्यानंतर एक इंचावर आणि दीड इंचावर दोन खुणा करून घेतलेल्या आहेत आणि बाहीचा बरोबर आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण पेपर कटिंग तयार करून घेतलेली आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून मला नक्की कळवा.